नाशिकच्या नूतन माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांची शिवजयंतीनिमित्त शिवरायांच्या राजमुद्रेचं पठण करत महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. आज शिवजयंती आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील हा उत्साह पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये देखील विद्यार्थ्यांनी जय शिवराय म्हणत विद्यार्थ्यांकडून राजमुद्रेचं पठण करण्यात आलंय.
जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. वर्धिष्णु विश्ववंदिता शहाशुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी याची शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते, शोभून दिसते. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
विद्यार्थ्यांकडून राजमुद्रेचं पठण करण्यात आलेलं आहे. आज शिवजयंती आहे आणि त्याचाच उत्साह आज सगळीकडे पाहायला मिळतोय. शाळेमध्ये देखील आपल्याला हा उत्साह पाहायला मिळतोय.